हॅलो सगळ्यांना. सो सुप्रियाताईने मला एक चॅलेंज दिलेलं आहे, ज्यात मला अं, लागली पैज, पैज लागली, पैज लागली, लागली पैज असं मला दहा वेळा म्हणायचं आहे तीस सेकंदात. अं, तिचं नाटक येतं आहे लागली पैज नावाचं आणि अं, ही पैज लागलेली आहे, त्यामुळे अं, मी आता हे चॅलेंज पूर्ण करते. बट अनफॉर्च्युनेटली माझ्याकडे टायमर नाही आहे, माझ्याकडे एकच फोन आहे, इथे कुठे घड्याळ पण नाही आहे. सो मी आता इंस्टाग्रामच्या थर्टी सेकंडचा टायमर सेट करून मी त्याच्यामध्ये हे चॅलेंज पूर्ण करेन. बाय बाय. लागली पैज, पैज लागली, पैज लागली, लागली पैज, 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 लागली पैज, पैज लागली, पैज लागली, लागली पैज. ओ, माझ्याकडे अजून काही सेकंद बाकी आहेत. मी हे ट्वेंटी वन सेकंड्समध्ये केलं आहे. ग्रेट. सो आता सुप्रियाताईने दिलेलं चॅलेंज मी ॲक्सेप्ट करून ते पूर्ण पण केलं आहे. मी हे इंस्टाग्रामच्या टायमरवर जाऊन केलं, म्हणून आपण कट करून पुन्हा एकदा इथे व्हिडिओ करतोय. अं, मला हे पुढे पाच लोकांना चॅलेंज द्यायचं आहे. अं, तर तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितलाच आहे, तर तुम्हाला माहिती आहे की टंग ट्विस्टर काय आहे. सो इथून पुढे अं, मी हे चॅलेंज ओपन ठेवते टू पीपल, जे कोणी हे बघतायत, हा व्हिडिओ बघतायत, अं, त्यांनी हे चॅलेंज ॲक्सेप्ट करा आणि पूर्ण करा. तुम्ही मला टॅग करू शकता, तुम्ही सुप्रिया विनोदला टॅग करू शकता, तुम्ही यशोमानला टॅग करू शकता किंवा तुम्ही प्रभात थिएटर्सना सुद्धा टॅग करू शकता. So it is an open challenge. Try it out, it is fun. Bye.